जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. नंदुरबार जिल्ह्यातील अक्कलकुवा पंचायत समितीचे गटविकास अधिकारी विजय लोंढे यांच्यासह सहाय्यक लेखक रवींद्र लाडे 18,000 रुपयाची लाच घेताना रंगेहाथ सापडले. तक्रारदार यांनी पंचायत समिती अक्कलकुवा व ग्रामपंचायत डाबअंतर्गत एकूण 3 अंगणवाड्यांचे बांधकाम पूर्ण केले असून, नमूद तिन्ही कामांच्या बिलाची रक्कम ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग करण्यासाठी तक्रारदार यांनी आलोसे पंचायत समितीचे सहाय्यक लेखक रवींद्र लाडे यांना वेळोवेळी पाठपुरावा केला होता, परंतु तक्रारदार यांची बिलाची रक्कम आलोसे सहाय्यक लेखक रवींद्र लाडे यांनी ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केली नाही. यानंतरही तक्रारदार यांनी वेळोवेळी पाठपुरावा केला असता आलोसे सहाय्यक लेखक रवींद्र लाडे यांनी तक्रारदार यांच्या एका कामाचे बिल 2,46,850 रुपये ग्रामपंचायतीच्या खात्यावर वर्ग केले, जे तक्रारदार यांना त्यांच्या बँक खात्यात मिळाले, परंतु आलोसे सहाय्यक लेखक रवींद्र लाडे यांनी तक्रारदार यांचे एक बिल काढून दिल्याचा मोबदला व उर्वरित 2 बिलांची रक्कम काढण्यासाठी अशा एकूण तिन्ही बिलांच्या रकमेबाबत तक्रारदार यांच्याकडून स्वतःसाठी 8,000 रुपयांची मागणी केली व आलोसे गटविकास अधिकारी विजय लोंढे यांच्यासाठी 18,000 रुपयांची मागणी केली. सदर तक्रारदार यांनी लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार यांना तक्रार केली असता जुलै 25 रोजी पंचांसमक्ष केलेल्या सापळा कारवाई दरम्यान सहाय्यक लेखक रवींद्र लाडे यांनी 8,000 रुपयांची लाचेची रक्कम तक्रारदार यांच्याकडून स्वीकारली. तसेच आलोसे गट विकास अधिकारी विजय लोंढे यांनी तक्रारदार यांच्याकडून 18,000 रुपयांची लाचेची रक्कम स्वतः स्वीकारताना मिळून आले, म्हणून अक्कलकुवा पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला आहे. सदरची कारवाई पोलीस अधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नाशिक परिक्षेत्र श्रीमती शर्मिष्ठा घारगे वालावलकर, अप्पर पोलीस अधीक्षक माधव रोड, पोलीस निरीक्षक स्वप्नील राजपूत यांच्या मार्गदर्शनाने पोलीस उपअधीक्षक लाचलुचपत प्रतिबंधक विभाग नंदुरबार राकेश चौधरी, पोलीस हवालदार विलास पाटील, विजय ठाकरे, पोलीस नाईक देफिम गावित, हेमंत महफले, सुभाष पावरा, नरेंद्र पाटील, जितेंद्र महफले यांचा पथकाने केली आहे. अक्कलकुवा प्रतिनिधीसह सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.